तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज nagpanchamiचा सण आहे, त्याच्यामुळे सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना nagpanchamiच्या खूप अशा शुभेच्छा, तुम्हाला, तुमच्या परिवाराला. आजचा दिवस खूप खास आहे, खूप सुंदर दिवस आहे, पण जेवढा आनंददायी आहे तेवढा दुःखदायी पण आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेलच का. तर आज बरेच जण nagpanchami सेलिब्रेट करत असतील. nagpanchamiला सापाची, वारुळाची पूजा लोक करतात. तर ही का करतात मेन म्हणजे मुख्य म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की सगळेच करतो पण कोण एवढा विचार करतच नाही की बाबा का बरं आज nagpanchamiला वारुळाची का बरं पूजा केली जाते, सापाची का बरं पूजा केली जाते. तर मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी हा nagpanchamiचा सण मुळामध्ये काढलेला आहे, मुळात काढलेला आहे. पण त्याआधी मी मी तुम्हाला हे सांगेल की जे पण काही तुम्ही माझी माहिती ऐकत असता किंवा videos वगैरे बघत असता, लक्षात ठेवा मी काही सापाबद्दलची कोणतीही मोठी संशोधक नाही आहे आणि दुसरी गोष्ट मी डॉक्टर वगैरे देखील नाही आहे. मी फक्त एक साधी रेस्क्युअर आहे जी सापाला पकडते आणि व्यवस्थित आदिवासात नेऊन मुक्त करते. सापाची आणि तुमची दोन्हीची सुरक्षेची एक जबाबदारी एक माणूस म्हणून माझं हे कर्तव्य मी करत असते. तर यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे संशोधन नाही, खूप मोठी अभ्यासक नाही आहे. जेवढी माहिती मला आहे, जेवढी मी साप पकडताना जेवढी माहिती मला गरजेची आहे आणि जी माझ्याकडे आहे तीच मी तुम्हाला सांगत असते. तर आजचा जो nagpanchamiचा सण आहे मित्रांनो, हा का साजरी केला जातो, त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपले जे पूर्वज आहेत ज्यांनी हा सण सारू चालू केला आहे, सुरू केला आहे. खरं सांगायचं म्हटलं तर त्या काळात शिक्षण वगैरे काही जास्त नव्हतं पूर्वी लोकांना, पण त्यांची विचार करण्याची बुद्धी, त्यांचा दृष्टिकोन खूप लांबपर्यंतचा होता. तर त्याच दृष्टिकोनातून साप आणि मुंग्या, साप विषारी जरी असला तरी तो आपल्यासाठी काय कार्य करतो आणि किती मोलाचा आहे हे त्यांनी आधीच ओळखलं असतं. एवढीशी मुंगी काय कार्य करत असते, ती निसर्गामध्ये किंवा आपला कशा पद्धतीने फायदा करून देते हे किती महत्त्वाचं आहे ते त्यांना आधीच समजलं होतं. म्हणून साप आणि मुंग्या या दोन्ही महत्त्वाच्या दोन्ही प्राण्यांचं रक्षण व्हावं म्हणून हा nagpanchamiचा आजचा सण साजरी केला जातो. nagpanchamiचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. बरेच माझे व्हिडिओ जे आहे अतिशय छोटी छोटी मुलं देखील बघत असतात, फार आनंद होतो मला याचा. अतिशय छोट्या मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत सगळे माझे व्हिडिओ बघतात आणि कुठेही भेटले तर खूप तोंड भरून ताई ताई पण बोलतात. फार आनंद होतो मला या गोष्टीचा. तुम्हाला प्रत्येक वेळी धन्यवाद देता येत नाही, पण आज nagpanchami आहे तर तुमचं देखील धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा जो सण आहे nagpanchami, याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल बहुतेक बायका न सकाळी मस्त गोड गोड नैवेद्य बनवलेला असतो, घरामध्ये छान असा स्वयंपाक झालेला असतो आणि ताटामध्ये वारुळाला पूजायला जाताना त्याच्यामध्ये लाह्या, बत्ताशा, गूळ, शेंगदाणे, खडी साखर, वगैरे थोडं पूजेचं सामान वगैरे तिथे नेलेलं जातं पूजेमध्ये. तर मित्रांनो, आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते ताटामध्ये एक मस्तपैकी दूध असं भरून घे घेऊन गेले बायका जातात का तर वारुळामध्ये आपल्याला तिथे कुठेतरी साप भेटेल किंवा वारुळामध्ये साप असेल आणि आपण त्याची पूजा करू. तर त्याचं विशेष कारण मित्रांनो हे आहे की जे पण तुम्ही गोड पदार्थ बनवता हे असतं खरं तर मुंग्यांसाठी. वारुळामध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात वारुळामध्ये आणि ते जे सर्व गोड पदार्थ आहेत ना, हे सगळं मुंग्यांच्या आवडीचं खाद्य आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सापाचा कुठलाही संबंध येत नाही. तुम्ही जर विचार करतात की ते दूध मी तिथे होते मग साप येईल, तर हे एकदम चुकीचं आहे. कारण साप हा पूर्णपणे मांसाहारी आहे. साप हा दूध पित नाही मित्रांनो. जर तुम्ही त्याला जबरदस्ती दूध पाजलं तर आजाराने तो मरण देखील पाहू शकतो. तुम्ही जर बघितलं असेल, टी व्हीमध्ये बघितलं असेल किंवा सिरियल्समध्ये बघितलं असेल, साप येतो, नाग येतो, खास करून विशेष करून नाग येतो आणि दूध पितो. तर हे फक्त तुम्ही टी व्हीमध्येच पाहिलं असेल मित्रांनो आणि हे अत्यंत चुकीचं आहे. ही चुकीची गोष्ट आहे. साप दूध पित नाही. आणि जर तुम्ही कधी लाईव्हमध्ये पाहिलं असेल तर ते गारुड्याकडे तुम्ही पाहिलं असेल, गारुडी लोक काय करतात, सापाला दूध पाजतात. खरं तर मित्रांनो, आज ज्याचा सण आहे, आज ज्या नागोबाचा, ज्या सापांचा सण आहे, आजच्या दिवशी त्यांची पूजा करतो, पण आज त्यांचा सण आहे तर आजच त्यांचे खूप जास्त प्रमाणात हाल हाल केले जातात. बऱ्याचशा गा ग्रामीण भागामध्ये बायका एका टोपलीमध्ये साप घेऊन दारोदारी मिरवतात. एवढं शहर शहरामध्ये पण आता बऱ्यापैकी कमी झाले, पण तरी पण लपून छपून हा प्रकार होत असतो. गारुडी काय करतात, सापाला घेऊन गर्दीच्या ठिकाणी जातात, तिथे खेळ दाखवतात, तिथे लोक त्याला पुजतात आजच्या दिवशी आणि त्यांना काय करतात, खूप सारे असे पैसे देतात. तर मित्रांनो, गारुडी लोक काही पैशांच्या हव्यासापोटी काय करतात, सापांचे खूप असे हाल करतात. त्यांच्या विषग्रंथी काढल्या जातात, त्यांचे दात काढले जातात. विचार करा त्यांना किती त्रास देतात ते. त्याच्यानंतर तोंड शिवलं जातं. पहिलं दोऱ्याने शिवलं जायचं, ते लक्षात यायचं लोकांच्या. आता नवीन ट्रिक शोधली. आता इथे बाजूला त्यां ते काय करतात, फेविक्विकनी चिपकवतात तोंड आणि सापाला एक छोटंसं मध्ये होल असतं ज्याच्यामधून जीभ तो आत बाहेर आत बाहेर करतो. जरी साईडला फेविक्विक लावलं तरी जिभेचं काम आत बाहेर त्याचं चालूच असतं आणि जीभ आत बाहेर होते म्हणून लोकांच्या हे लक्षात येत नाही की सापाचं तोंड कुठेतरी शिवलंय बाबा. सोशल मीडियावर बघता गळ्यामध्ये नाग वगैरे घालून किती रील्स वगैरे व्हायरल केले जातात. तर त्याचे पूर्ण ग्रंथी विषग्रंथी काढल्या जातात. खूप त्याला त्रास दिलेला असतो, खूप असं खूप त्याचा छळ होतो. आणि तेच आपण महादेवाचे देवाचे त्याला सॉन्ग लावून आपण व्हायरल रील्स करतो गळ्यात वगैरे टाकून. तर हा प्रकार खूप चुकीचा आहे मित्रांनो. तुम्ही देखील अशा प्रकाराला हातभार लावू नका, त्याला उलट तुम्ही नकार द्या. ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत याचा तुम्ही प्रयत्न करा. तर आजच्या दिवशी असा प्रकार खूप होतो, सापाची पूजा वगैरे केली जाते. तर तुम्हाला करायचीच आहे मित्रांनो, तर तुम्ही मातीच्या नागाची वगैरे पूजा करू शकता. खरोखरचा साप पूजायचा म्हणून एखाद्याला दान दक्षिणा द्यायचे, पैसे द्यायचे आणि त्याच्याकडून पूजन करायचं, हे फार चुकीचं आहे. मुळात नाग दूध पितच नाही, मग नाग जर दूध पित नाही तर काय खातो? नागाचं काय, उंदीर, बेडूक, पाली, सरडे, साप, सुरळ्या, पक्षी, पक्ष्यांचे अंडे, पिल्ले हे सर्व नागाचं खाद्य आहे मित्रांनो. दूध तो पचवू नाही शकत. दूध तुम्ही त्याला जबरदस्ती पाजताल तो, मी आधीच सांगितलं तुम्हाला, मरण पावेल. आणि वारुळाला जे बायका पूजन करतात ते पावसाळा चालू असतो. पावसाळ्यामध्ये मुंग्यांना अन्न शोधण्यासाठी जाता येत नाही, म्हणून त्यांना जागच्या जागी अन्न मिळावं यासाठी आपण सगळ्या लाया बत्ताशा त्या वारुळाजवळ तिथे पूजन करून टाकत असतो. आजच्या दिवशी साप आणि मुंग्यांना आपण आदरांजली देतो, त्यांचं खूप असं मोठं धन्यवाद आपण आजच्या दिवशी करत असतो. जुन्या लोकांनी त्यांचा मुंग्यांचं आणि सापाचं महत्त्व आधीच ओळखलं होतं. मुंग्या काय करतात, पन्नास टन पन्नास टन अशी वर्षाला प्रति स्क्वेअर किलोमीटरच्या हिशोबाने खतनिर्मिती करतात. एवढं मोठं, एवढीशी मुंगी एवढं मोठं काम करते आपल्यासाठी. आणि साप काय करतात, लाखोंच्या संख्येने उंदीर, घुशी, पाली यांचा नायनाट करत असतात. म्हणजे बघा हे दोन्ही जीव आपल्यासाठी किती फायद्याचे. पण काही लोकांचं मत असंही आहे, सापा साप म्हणजे साप हे जे कार्य करतो तर सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून आपण संबोधतो, पण काही लोक त्याला शत्रू असे समजून बसले आहेत. त्याचं कारण असं आहे की लोकांच्या मनात एक भीती, अरे साप चावतो म्हणजे आपण मरतो, मग सापाला जिवंत नाही सोडलं पाहिजे, नायनाट करा, नष्ट करा सापाला, मुक्त करा. भरपूर विषारी साप जर मी रेस्क्यू करत असतील तर त्याच्या खाली खूप अशा कमेंट असतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जो माणूस फक्त माणसापुरता उता विचार करतो ना, त्याच्यासाठी नीता गजरे ही नेहमी चुकीची असेल. नीताताई त्यांच्यासाठी नक्की चुकीची असेल, का तर विषारी साप वाचवते म्हणून. पण जो व्यक्ती माणसासोबत, आपल्यासोबत या निसर्गाचा, या प्राण्यांचा, या पक्ष्यांचा, या सगळ्यांचा विचार करत असेल ना, त्याच्यासाठी मी नक्कीच बरोबर असेल. तर साप जो आहे ना मित्रांनो, तुमची भीती बरोबर आहे. तुम्हाला असं वाटत असेल की साप चावतो म्हणजे माणूस मरतो, लक्षात ठेवा मित्रांनो, निसर्गानं सापाला बनवले, त्याला विष दिले, पण त्या विषासोबत त्याला हेही ज्ञान दिले की ते कोणत्या ठिकाणी त्याने वापरायचं. साप कधीच लांबून आलाय, पळत आलाय आणि आपल्याला चावलाय आणि आपला जीव गेलाय असं कधीही होत नाही. ज्या वेळेस सापाला भक्ष्य पकडायचं असतं, त्याच्या पोटाची भूक भागवायची असते किंवा भीतीपोटी तो त्या विषाचा वापर करत असतो. स्वतःच्या संरक्षणासाठी आणि भक्ष्याचे शिकारीसाठी सापाला निसर्गाने विष दिलेलं आहे आणि त्याचा वापर तो तिथेच करतो. तुम्ही जर एखादं मांजर घरामध्ये पाळलेलं असेल, त्याच्या शेपटीवर जर तुम्ही पाय दिला तर ते पाळलेलं मांजरसुद्धा तुम्हाला चावतं. मग साप तर हा मुका प्राणी आहे, त्याला तेवढाही आवाज नसतो ना, त्याला हातपाय आहे ना त्याला वाचा आहे ना खूप मोठं त्याला ज्ञान आहे. खूप असा निर्बल निर्जीव भित्रा असा साप जो आहे तो चुकून आपल्या घरामध्ये घुसतो आणि चुकून आपला धक्का लागला तर स्वतःची सुरक्षा म्हणून भीतीपोटी तो क्वचित कधीतरी दंश करतो. मला मान्य आहे की सापांमुळे काहींचे जीव गेलेत, पण तुम्ही हाही विचार करा की आपण राहतो तर आपण कितीतरी ॲक्सिडेंट बघतो, अपघात बघतो. गाड्या कोणी बनवल्या? आपणच बनवल्या ना. नंतर खूप असे आजाराने लोक बनवतात. आजारांना आमंत्रण कोण देतं? आपणच देतो ना. आपण व्यवस्थित राहत नाही, खूप असं प्रदूषण केलं आहे, खूप असा कचरा केला आहे, निसर्गाची खूप अशी वाट लावली आहे, त्याने वेगवेगळी रोगराई पसरत असते. ती कोणामुळे? आपल्यामुळेच. आजाराने माणसं मरतात, त्याला कारण कोण? आपणच ना. त्यानंतर गुन्हेगारी, माणूस माणसाला किती मारतो, किती मर्डर होतात, माणूसच माणसाला मारतो, तिथे माणसाचा जीव नाही जात का? तिथे माणसाचं नुकसान नाही होत का? म्हणजे माणसाकडून जे माणसांचे जीव जातात ते म्हणजे नशीब, आणि सापाकडून कधीतरी चुकून एखादा अपघात झाला, तिथून जर एखादा जीव गेला ते म्हणजे मग लगेच आपण सापाला दोष देऊन मोकळं होतो. तर सापाला काही आपल्यासारखं एवढं ज्ञान नाही आहे बघा. आपल्याला माणूस म्हणून आपल्याला देवानं खूप अशी सुंदर बुद्धी दिली आहे. चांगला विचार करा, चांगलं ज्ञान कमवा, चांगलाच विचार मनामध्ये ठेवा. तर तुम्ही बघू शकता सापांना तर हे काही समजत नाही, पण आपल्याला बुद्धी आहे आणि या बुद्धीच्या जोरावर आपणच थोडीशी आपली काळजी घेतली तर जे काही चुकून एखादा अर्धा सर्पदंश होतो तो सुद्धा आपण वाचवू शकतो. सापाला आमंत्रण आपणच देत असतो. साप आपल्या घराभोवती येण्याचं कारण देखील कुठेतरी आपणच असतो. आपण का तर बऱ्याचशे जे लोक आहेत, बऱ्यापैकी लोकांचं राहणीमान असं असतं की घराच्या बायका काय करतात, बरंचसं खरकटं पाणी तिथेच दारात टाकून देतात, तिथे मग उंदीर आणि घुशी तयार होतात. घराच्या बाजूला खूप सारे लाकडाचे ढिगारे आपण तयार करत असतो, विटांचे ढिगारे तयार करतो, कचऱ्याचे ढिगारे मोठे मोठे घराला एकदम चिकटून लगतच असतात, त्याच्यामध्ये उंदीर लपतात आणि त्याच्यामुळे तिथे साप येतात, कारण ते त्यांचं अन्न आहे. निसर्गाने एक साखळी बनवलेली आहे, ते त्यांचं अन्न आहे. अन्नाच्या शोधात ते आपल्या घराच्या आसपास येतात आणि अडचणीमुळे तिथेच त्यांना लपायला जागा भेटली की ते तिथेच लपतात आणि चुकून कधी धक्का लागला की एखादा दर्प सर्पदंश मग होत असतो. आणि जरी सर्पदंश झाला मित्रांनो, तरी पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वी हॉस्पिटल नसायचे, वेळेत उपचार नसायचे आणि सापाबद्दल अंधश्रद्धा, चुकीचे विचार खूप होते.
बरेच सर्पदंश आणि लोक पूर्वी काळी खूप जायचे. त्याचं रिझन असं होतं की सर्पदंश झाला की लोक काय करायचे, जा एखाद्या भोंदू बाबाकडं, जा एखाद्या आयुर्वेदिक पाल्यावाल्याकडं, हे असं करायचे. त्याच्यामुळे काय व्हायचं, जो जीव वाचणार आहे तो पण जायचा. जर चुकून जर कधी साप चावला ना, तुम्ही हॉस्पिटलला धाव घेतली ना न घाबरता. आता जागोजागी आहेत. पहिलं तालुका आणि जिल्ह्याशिवाय हॉस्पिटल नसायचं, आता जागोजागी हॉस्पिटल आहेत. तुमचा जीव हंड्रेड पर्सेंट वाचणार. मला कॉल येतात साप चावला म्हणून, आणि नंतर मी त्यांचा फीडबॅक पण घेत असते, वाचले का? हो ताई, आमचा पेशंट बरा आहे, वाचला, असा असा अशा अशा ठिकाणी चावला होता. मग मी त्यांना सांगत असते कसा चावला, का चावला, ठीक आहे, मग साप येतील तुमच्या घराच्या आसपास, अशी अडगळ ठेवू नका, असं राहा तसं राहा. म्हणजे सांगायचा अर्थ हा मित्रांनो की तुम्ही जर तुमच्या घराचा परिसर स्वच्छ ठेवला तर तुम्हाला सापाचा त्रास होणार नाही. जरी साप आला, त्याला जर तिथे खायला प्यायला नाही भेटलं तर आहे त्या मार्गाने तो चालता होईल. तर मित्रांनो, निसर्गामध्ये साप हा खूप महत्त्वाची कामगिरी बजावत असतो. साप आहेत म्हणून आपला आजूबाजूचा परिसर खूप प्रमाणात स्वच्छ राहतो. खूप उंदरांचा, लाखो उंदरांचा तो नायनाट करतो. मुंग्या खूप खत निर्मिती करतात आणि मुंग्या आणि साप हे दोन्ही जे प्राणी आहेत खूप फायद्याचे आहेत. म्हणून आजचा हा nagpanchami चा सण त्यांच्यासाठी आपण साजरी करतो. या निसर्गामध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. जसं आपल्याला माणूस म्हणून आपल्याला घडवलं, तसंच अनेक प्राणी, पक्षी, अनेक वेगवेगळे विविध प्रकारचे निसर्गाने घडवले आहेत या ठिकाणी. ही एक अन्न साखळी आहे मित्रांनो. या अन्न साखळीमध्ये आपण जर एखादा जरी प्राणी नष्ट केला तरी त्याचा फारच प्रभाव निसर्गावर होत असतो. आणि मी नेहमीच म्हणते, तुम्ही निसर्गाचं नुकसान केलं, निसर्ग निसर्गाची अन्नसाखळी तोडली, जैवविवि जैवविविधता नाही जपली, जर निसर्ग बिघडला, निसर्गाचं पूर्ण संतुलन बिघडलं तर त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या जीवनशैलीवर होणार आहे. जर निसर्ग निसर्ग मी म्हणत असते, निसर्ग ढासळला तर माणूस ढासळायला वेळ नाही लागणार, तशीच काहीशी गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे निसर्गाची सुरक्षा, निसर्गामधील प्राणी पक्षी हे सगळं वाचवणं एक काळाची गरज आहे आणि ते आपलं कर्तव्य देखील आहे एक माणूस म्हणून, कारण आपल्याकडे तेवढं ज्ञान आहे. हे पक्षी, हा निसर्ग, हे प्राणी आहे म्हणूनच शोभा आहे आसपासच्या वातावरणाला. नाहीतर सगळे पाहू शकता सिटी मोठ्या मोठ्या, फक्त माणसांची गर्दी, कावळ्याशिवाय दुसरा पक्षीसुद्धा दिसत नाही. तर असं सगळं निसर्गाची शोभा आपण घालवून टाकू मित्रांनो. त्यामुळे प्राण्यांचं रक्षण करा, निसर्गाचं रक्षण करा. तुमच्या मनामध्ये जे आहे की विषारी साप चावलं, साप नष्ट झाला पाहिजे, तर आता तुम्हाला मी जे सांगायचं ते सांगितलं मित्रांनो. आता तुम्ही यावर नक्की विचार करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला नका विसरू. आणि आज जर कुठेही गारुडी दिसत असेल तर वन्य आपले जे वन खातं आहे एकोणीस सव्वीस हा टोल फ्री क्रमांक आहे त्यांचा, त्यांना तुम्ही संपर्क करा. नाहीतर तुमच्या जवळ जे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्ही स्वतःहून जाऊन त्यांना काहीही बोलू नका.
तुम्ही जर त्यांना काही बोलता, खूप हुशार असतात, खूप म्हणजे खूप हुशार. दहा मिनिटात साप गायब करतात लोक एवढ्या लोकांमध्ये, मग त्यांना कुठे शोधत बसायचं? शांत राहा, त्यांना दिसले गपचूप सर्पमित्राला कॉल करा, त्यांना सांगा, ते व्यवस्थित त्यांची समजूत काढतील. त्यांच्याकडचे जर त्यांनी सापाला जो त्रास दिला त्या सापाला घेतील, व्यवस्थित उपचार वगैरे करतील. आणि आजच्या दिवशी nagpanchamiच्या दिवशी त्याला जीवन देण्याचं काम करा, ना की त्याच्या त्याला उलट तुम्ही सपोर्ट नका करू अशा गोष्टीला. आणि गावोगावी जर असं काही होत असेल तर त्यांना दान दक्षिणा देऊन तुम्ही हे करू नका मित्रांनो. याला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर थोडीफार माहिती मिळाली असेल तर तुम्ही नक्कीच आजचं तुमचं nagpanchamiच्या दिवशीचं हे कर्तव्य बजावताल आणि सापांचं महत्त्व समजून, साप आपल्या शत्रू नाही तर साप खरंच आपला मित्र आहे. साप आणि मुंग्या यांचं महत्त्व आज या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.